श्री गणेशाय नमः. महाभारत संपूर्ण मराठीमध्येच्या भाग चौथ्यामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाभारत ही कथा काहींची उपजीविकेचे साधन होईल. या कथेच्याच आधाराने जगात पुढे साहित्याला प्राणप्रतिष्ठा लाभेल. इथपर्यंत आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले आहे. पुढे सरळ अर्थाचे श्लोक यात जरी पुष्कळ असले तरी गूढ अर्थाचे श्लोक व्यासांनी आठ हजार आठशे सांगितले आहेत. एकापेक्षा अनेक अर्थांनी काही लोक बोलतात ना, तसेच व्यासांनी केले. जसा माणूस प्रगल्भ तसा त्याला त्या कथेतून उच्च अर्थ जास्तीत जास्त समजत जाईल. आपल्याला मी सारे महाभारत सांगणार आहे. त्याची खरी अठरा पर्व आहेत. पर्व म्हणजे खंड. मोठा काव्यग्रंथ आहे तेव्हा त्यात मुख्य मुख्य घटनांचे काही विभाग पडलेले आहेत. मी कथा त्याच क्रमाने तुम्हाला सांगणार आहे. मग आम्हाला अठरा पर्वांची नावे तरी आधी सांगा. रोज एक एक पर्वाचे कथानक सांगून झाले तर अठरा दिवसात महाभारत सांगून होईल. एक तरुण श्रोता म्हणाला. कुशाग्र बुद्धीचा मोठा चलाक युवक होता तो. सौतींनी त्याच्याकडे पाहिले. त्याला त्यांना त्याचा धीटपणा, जिज्ञासा, बोलकेपणा आवडला. सौती म्हणाले, युवक योग साधका, सांगतो ते नीट ऐक. महाभारताची अठरा पर्व म्हणजे आदिपर्व, सभापर्व, वनपर्व, विराट पर्व, उद्योग पर्व ही पाच. मग भीष्म, द्रोण, कर्ण, शल्य यांच्या सेनापती दाखाली झालेल्या युद्धाचे वर्णन असलेली चार. त्यानंतर सौप्तिक पर्व, स्त्री पर्व व शांती पर्व ही तीन. पुनः पुढे नवीन घटना सांगणारी अनुशासन पर्व, अश्वमेधिक पर्व व यदुकुळाचा नाश सांगणारे मौसल पर्व ही तीन. आणि शेवटी पांडव राजधानी सोडून उत्तरेला जातात ते महाप्रस्थानिक पर्व आणि स्वर्गारोहण पर्व. ही अठरा पर्व मी क्रमाक्रमाने सांगणार आहे. त्यातच कितीतरी उपकथनके आलेली आहेत. प्रत्येक गोष्टीतून घेण्यासारखा बोध पुष्कळ आहे. पुढे हरिवंश म्हणून एक पर्व आहे, तेही मी सांगणार आहे. पहा श्रोते हो, हे जे अठरा पर्वांची नावे सांगितली आहेत त्या क्रमानेच मी तुम्हाला हा ग्रंथ सांगणार आहे. त्यातले आपण पहिले आधी पर्व पाहतच आहोत. सौतींनी महाभारतातील सर्वच विषयांची श्रोत्यांना त्यानंतर माहिती दिली. आपल्याला आता कितीतरी रमणीय कथा ऐकायला मिळणार या आशेने ऋषीवृंदाचेच काय तर सर्व तरुण ऋषिकुमारांचेही डोळे आनंदाने चमकत होते. सौती पुढे म्हणाले, ऋषींनो, सर्व कथा आठवून माझे हृदय नाना विचारांनी व भावनांनी भरून गेले आहे. आदी पर्वाचा प्रारंभ मी आताच करणार आहे. त्यातील काही कथा फारच अद्भुत आहेत तर काही गुरुसेवा तत्पर. अशा या समोरच बसलेल्या ऋषिकुमारांना, शिष्यवृंदाला आणि आपणा सर्वांनाही उपयुक्त आहेत.
जन्मेजय राजाच्या सत्रात एकदा काय झाले, देवांची कुत्री सरमा हिचा पुत्र सारमेय आला तेव्हा जन्मेजयाच्या भावांनी त्याला झोडपून हाकलून दिले. तो गेला रडत ओरडत सरमेकडे. त्याने सारेगाराने सांगितले, मुलाची आगळीक काहीच नसताना उगीचच त्याला मार दिला म्हणून सरमेने यज्ञाच्या स्थानी येऊन जन्मेजयाला रागारागाने शाप दिला. अरे, तुझ्या भावांनी विनाकारण माझ्या पिल्लाला मार दिला, हे काही बरे नव्हे. तुझ्या यज्ञात अचानक मोठे विघ्न येईल हे खात्रीने समज. हा माझा तुला शापच आहे. जन्मेजयाला वाईट वाटले. त्याने तो यज्ञ तिथेच थांबवला. पुढे त्याने चांगला पुरोहित म्हणून श्रुतश्रवा ऋषींचा मुलगा सोमश्रवा याची निवड केली. पुढे मी तुम्हाला सर्पसत्राची गोष्ट सांगणार आहे. त्या सत्रात विघ्न येण्यास कारण म्हणजे सरमेने दिलेला शाप होय, हे लक्षात ठेवा. सौतीने सांगितले. तो पुढे म्हणाला, शौनक मुने, धौम्य ऋषींचे नाव तुम्ही ऐकलेच असेल. त्या धौम्य ऋषींचे तीन शिष्य होते. त्यांच्या गोष्टी मी प्रथम सांगतो. हे धौम्य ऋषी ज्ञानी होते, पण शिष्यांची गुरुनिष्ठा व सहनशक्ती यांची ते फारच कठीण परीक्षा करत असत. आरुणीचीच गोष्ट घ्या ना. आरुणीला धौम्यांनी शेतावर पाठवले. त्यांना सांगितले, बांध फुटलाय, पाणी वाहून जात आहे, जरा बांध घालून ते अडव. आरुणी निघाला. शेतात जाऊन पाहतो तो खरेच पाणी वाहून जोत पाहून पाणी वाहून जात होते. दिवस पावसाळ्याचे, पाऊस पडून गेलेला. शेतात पाणी राहिले तर पीक तयार होणार. बांधावर जाऊन पाहिले, माती ढासळून गेलेली. इकडे तिकडे पाहिले, दगड जमविले, बांध पुन्हा सांधाला जाईना. आरुणीला विचार पडला, काय करावे? स्वतः काम करायचे, आपणच आडवे पडावे झाले. लगेच त्याने स्वतःच्याच अंगाने पाणी अडविले. इकडे पुष्कळ वेळ झाला तरी आरुणी येईना. धौम्यांनी आठवण करून विचारले, अरे आरुणी कुठे आहे? शेतात पाणी अडवायला गेलाय. इतर शिष्य म्हणाले, चला चला, काय करतोय पाहूया. सगळे शेतावर गेले. आरुणी आरुणी कुठे आहेस? गुरूंनी हाका मारल्या. गुरुजी मी इथे आहे, बांधावर पडून पाणी अडवतोय. दुरून आवाज आला. झपाझप बांधावरून शिष्य पुढे व धौम्य मागे गे असे गेले. धन्य धन्य, अरे एवढे नको होते करायला, उठ आता. खाली वाकून आरुणीला उठवले व धौम्यांनी त्याला पोटाशी धरले. गुरुजी, पाणी वाहून जाईल म्हणून मी स्वतःच आडवा पडलो होतो. काय करणार, पाण्याचा लोंढा कशानेही थांबेना. दगडमाती वाहून गेली. आरुणीचा आज्ञाधारकपणा पाहून धौम्यांनी त्याची वाखाणणी केली. त्याला उद्दालक हे नाव दिले. सौती सांगत होते, शौनक ऐकत होते. आणखी काही पांथस्थ तोपर्यंत मार्गाने जाता जाता विश्रामासाठी व वस्तीसाठी नैमिषारण्यात आले होते. त्यांची व्यवस्था करून त्यांनाही श्रोतुवर्गात सामावून घेण्यात आले. सौती आता उपमन्यूंची गोष्ट सांगू लागले. ऋषीवर्य हो, धौम्यांनी आरुणीला सर्व विद्या येतील अशा अमोघ आशीर्वादांचे आशीर्वादाने व चारी पुरुषार्थ पूर्ण करशील अशा वरदानाने संतुष्ट केले. त्याला नंतर स्वगृही जाण्यास अनुज्ञा दिली. पण धौम्यांनी उपमन्यूची जी कसोटी पाहिली ती तर दुष्करच आहे. उपमन्यूला काम दिले होते रानात गायींना चरायला घेऊन जायचे. कष्ट पडत होते तरी तो धष्टपुष्ट कसा याचे त्यांना कोडे पडले. त्यांनी विचारले, अरे उपमन्यू, तू खातोस काय? तो म्हणाला, मी माधुकरी मागतो, जे मिळेल ते खातो. छे छे, अरे गुरुला न देता खाऊ नये. उद्यापासून माधुकरी आणलीस तरी ती मला दे. ठीक आहे. दुसऱ्या दिवसापासून माधुकरी धौम्यांच्या समोर ठेवू लागला. तरी पण त्याची प्रकृती धष्टपुष्टच. गुरूंनी विचारले, आता काय जेवतोस? तो म्हणाला, गुरुजी रागावू नका, पण खरे असे आहे की तुम्हाला माधुकरी आणून दिली की मी पुन्हा एकदा मागायला जातो. हरी हरी, हा तर अधर्म आहे. दोनदा भिक्षा. आता असे कर, उद्यापासून तसाच रानात जा, गाई चार नि परत ये. झाले. उपमन्यू उपाशी जाऊ लागला, पण त्याची प्रकृती जशीच्या तशीच. काय रे, रानात काही खातोस की काय? गुरूंनी विचारले. होय, गाईचे दूध पितो. गाई माझ्या, मला न विचारता दूध पितोस ते काही नाही. उद्यापासून दूध नाही प्यायचे. धौम्य गरजले. उपमन्यूनी तेही मान्य केले. तरीही तो काही अशक्त झालाच नाही. खरोखर हा शिष्य किती युक्त्या करतो पाहिलेच पाहिजे असा विचार करून धौम्यांनी पुन्हा काही दिवसांनी विचारले. तेव्हा तो म्हणाला की वासरे गाईचे दूध पितात त्यावेळी तिकडे इकडे त्यांच्या तोंडातून फेस किंवा दुधाचे थेंब गळतात, तेवढे मी खातो. अरे, त्या वासरांनी वासरांना तुझी दया येत असेल नी ती जास्त दूध सांडत असतील. धौम्यांनी त्याला मुद्दाम सांगितले, आता तेही दूध तू पिऊ नकोस. हाय हाय, गाई मागे रानावनात उपाशी भटकायचे श्रम थोडे का होते? पण उपमन्यूने त्यांचे ऐकले. भूक लागल्यावर मिळतील ती पाने झाडांवरून तोडून तो खाऊ लागला. काही त्याला ठाऊक नव्हते की रुईच्या पानांनी अंधत्व येते. तेव्हा त्याने तीही पाने खाल्ली आणि त्याला दिसेनासे झाले. अरे रे, डोळे असून काही उपयोग नाही. चाचपडत धडपडत उपमन्यू पुढे चालला. गायी सवयीने चरत होत्या. त्याच्या आवाजाकडे लक्ष देऊन होत्या, पण उपमन्यूला वाटेतली एक उथळ विहीर दिसली नाही. तो त्यामध्ये पडला. त्याबरोबर तो घस घाबरला आणि ओरडला. गायीच्या नावाने हाका मारू लागला. गायी त्या विहिरीजवळ येत हंबरत दूर जात. त्यांना कळत होते उपमन्यू अडकला आहे, पण त्या गायींचे काय करता येणार? रात्र झाली तोपर्यंत धौम्यांनी वाट पाहिली, पण मग ते मात्र त्या शिष्यांना घेऊन रानाकडे निघाले. उपमन्यू उपाशी असेल धौम्य विचार करीत होते. पुढे पुढे शोध घेत शिष्यही चालत होते. उपमन्यूला हाका मारीत होते. विहिरीतून आवाज आला तेव्हा त्यांनी त्यांना उपमन्यू सापडला, पण तो अंध झाला होता. गायी विहिरीच्या आसपास होत्या. धौम्य पुढे झाले. उपमन्यू, अरे विहिरीत कसा पडलास? गुरुजी, मी रुईची पाने खाल्ली म्हणून माझी दृष्टी गेली. आपण आलात, माझ्या अज्ञानामुळे आपणाला किती त्रास झाला. पण गुरुजी, मी आता तुमची सेवा कशी करू? माझे डोळे गेले हो. तर श्रोते हो, उर्वरित जी कथा आहे ही आपण पुढील भागात, पाचव्या भागात पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. व्हिडिओला पाच जणांना शेअर करा.